मी टाकलेल्या व्हिडिओमुळे बऱ्याच जणींची मनं दुखावली आहेत. मला बरेच मेल आले, बरेच मेसेजेस आले, बरेच कमेंट आले. बऱ्याच सासू वर्गाला माझ्या व्हिडिओचा राग आला. माझ्या व्हिडिओमध्ये सासू कशी सुनेला त्रास देते ह्याबद्दल होतं आणि सासूमुळे कसा घटस्फोट होतोय ह्याबद्दल सांगण्यात आलं होतं आणि त्यावरती आपण काय करू शकतो, काय नाही करू शकतो याबद्दल सांगण्यात आलं होतं. तर मी असं म्हणेल की मुळात हा व्हिडिओ सगळ्या सासूवर्गासाठी नव्हता, हा त्या पर्टिक्युलर सासूंसाठी होता ज्या सासवा स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःचा अहंकार म्हणा, स्वतःचा आडीबाजीपणा आणि त्यामुळे मुलाचा संसार उद्ध्वस्त होतोय, सून निघून चालली आहे, अगदी ते घटस्फोटापर्यंत पोहोचले, तरीही त्या सासवांना काही फरक पडत नाही, त्यांच्या आयुष्यात काही फरक पडत नाही. त्या त्यांच्या ह्याच्यावरती ठाम असतात आणि सगळं उद्ध्वस्त झालं तरी चालतं त्यांना, पण त्यांचा इगो, त्यांचा जो अहंकार असतो तो इतका मोठा असतो त्या सगळ्यासमोर की त्यांना पुढे काहीही दिसत नाही, त्यांना एक आयुष्य उद्ध्वस्त होतं हेही दिसत नाही. आणि त्या सगळ्या सासवांसाठी तो व्हिडिओ होता. आणि हे मी मनाचं बोलत नाही आहे, घटस्फोटाचं एक कारण ही सासू आहे आणि हे खूप मोठ्या प्रमाणात आहे. 70-75% घटस्फोटांचं कारण हे नातेवाईक, घरातली माणसं, सासरकडची माणसं, <coughs> कधीकधी बऱ्याच वेळा माहेरकडच्या माणसांमुळे पण. मग मी म्हणणार नाही सासू मुलाचीच आई, सासू बऱ्याच वेळा मुलीची आई ठरू शकते. मी त्या व्हिडिओमध्ये हेच सांगण्याचा प्रयत्न केला आहे की नवरा बायकोने कसं एकमेकांना समजून घेऊन संसार टिकवण्याचा प्रयत्न करावा आणि <clears throat> मुलाच्या आईने खास करून त्या लग्नामध्ये इंटरफेअर करू नये, कारण मुलगी आणि मुलगा ऑफकोर्स तिच्याबरोबर राहत असतात, त्यामुळे त्यांचा इंटरफेअर, त्यांचा जो आक्षेप असतो, त्यांचा हस्तक्षेप असतो तो जास्त असतो आणि <clears throat> त्याच्यामुळे हे घटस्फोटाचं प्रमाण वाढतं. मुलगा बऱ्याच वेळा नवरा मुलगा बऱ्याच वेळा आपल्या आईचं सगळं ऐकतो, चुकीची असली तरी तो आईचीच बाजू घेतो, त्याला आई म्हणेल ती पूर्व दिशा असतं, त्याचं म्हणणं असतं, ते बायकोला खटकतं आणि ऑफकोर्स कुणालाही खटकणार. तर मी त्या सासवांना हेच म्हणेल की असं करू नका, तुम्ही तुमच्याच मुलाचं आणि सुनेचं आयुष्य उद्ध्वस्त करू नका. पण हा जो व्हिडिओ आहे हा प्रत्येक सासूसाठी नाही आहे. जगामध्ये अशासुद्धा सासू आहेत की ज्या सासू अगदी सून आलेल्या दिवसापासून त्या सुनेवरती खूप प्रेम करतात, खूप माया करतात, तिची काळजी घेण्याचा प्रयत्न करतात, सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करायचा प्रयत्न करतात आणि सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करूनसुद्धा ती सून त्यांना समजून घेत नाही. आणि जसं मला एक कमेंट आली होती की मी सासूरवास नाही, मला सूनवास होतोय, तर ऑफकोर्स असा सूनवास करणाऱ्या सुनासुद्धा आहे. ह्या सुनांना हेच कळत नाही, इतकी छान सासू मिळाली आहे, सासरे मिळाले आहेत, इतकं छान घर मिळाले, ते टिकून ठेवणं त्यांना जमत नाही. तर मी एवढंच म्हणेल की माझ्या व्हिडिओमुळे ज्या ज्या सासूवर्गाला वाईट वाटलं आहे त्यांनी वाईट वाटून घेऊ नका, कारण हे सरासरी सगळ्या सासूंना लागू होत नाही, हे फक्त त्या सासूवर्गाला लागू होतं. आपल्या मुलाच्या आणि सुनेच्या घटस्फोटामागचं एक महत्त्वाचं कारण असतात आणि त्यांना त्यांच्या मनाला ते माहिती असतं की त्या काय करतायत. हा माझा व्हिडिओ अजिबात त्या सासूवर्गासाठी नाही आहे जो सासूवर्ग सुनेला सांभाळून घेतो, प्रेम करतो, स्वतः <clears throat> स्वतः सगळं बरोबर करण्याचा प्रयत्न करतो, तरीही भांडणं होतात, तरीही क्लेश होतात, तरीही घटस्फोट होतात. त्याच्यामागे कारण असतं सून. सुना आजकाल अशा का झाल्यात किंवा पूर्वी जसं <clears throat> सुना चांगल्या वागायच्या म्हणतो आपण, चांगल्या म्हणजे काय, त्या ॲडजस्ट करायच्या, आणि आत्ताची मुलगी ॲडजस्ट करत नाही. मला कमेंट आली की एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर्समुळे पण मुली घर सोडून निघून जातात, म्हणजे सून घर सोडून निघून जाते, मुलं टाकून बाळं टाकून निघून जाते. तर त्या एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर्स करून निघून जाणाऱ्या सुनांबद्दल तुम्ही काय बोलाल? तर असे बरेच मला कमेंट आली आहेत. तर मी ह्या वेगवेगळ्या विषयांवरती लवकरच व्हिडिओ घेऊन येईल. ज्या सासवांना राग येत असेल, ज्या खरंच असं वागत असतील आणि खरंच त्यांनी असं काही आयुष्यात केलं असेल, तर त्यांना राग येत असेल तर त्यांना नक्कीच राग यायला पाहिजे. आणि मी म्हणेल राग नाही, तुम्ही दुःख व्यक्त करा ह्या गोष्टीचं. आणि जर तुमच्यामुळे असे घटस्फोट झाले असतील आपल्या मुलाचे तर तुम्ही काही करू शकत नाही. पण ज्यांच्यामुळे घटस्फोट घडवून आणलेत ज्या सासवांनी आणि अजून घटस्फोट झालेला नाही आहे, माझी एक विनंती आहे तुम्हाला हात जोडून की तुमच्या सुनेला परत घेऊन या, त्यांच्या दोघांची समजूत काढा. तुमच्यामुळे जर सगळं बिघडलं असेल तर तुम्ही ते नीट करण्याचा प्रयत्न करा आणि सुनेला परत घेऊन या, त्यांचा संसार छान होऊ द्या आणि तुमचा इगो, तुमचा अहंकार बाजूला ठेवा. <clears throat> दुसरी गोष्ट, नातेवाईक म्हणा, मैत्रिणी म्हणा, आजूबाजूवाले म्हणा, भडकवणारे भरपूर लोकं भेटतात. भडकवणाऱ्या लोकांमध्ये जाऊ नका. शेवटी तुम्हाला मुलगा आणि सून आणि तुमची मुलगी असेल तर मुलगी बघणार आहे, तुमची मुलंच तुम्हाला बघणार आहेत. किती आजूबाजूवाले नातेवाईक तुम्हाला भडकवत असले तर त्यातलं कुणीही तुम्ही जागेवर पडलात तर तुम्हाला बघायला येणार नाही आहे. लोकं फक्त येऊन बसतील, कसेच विचारतील, त्याच्या पलीकडे नाही कोणी काही करत. शेवटी आपला मुलगा, आपली सून, आपली मुलगी हेच आपल्याला बघतात. त्यामुळे <clears throat> आपल्या मुलांच्या बाजूने उभे राहा. बऱ्याच वेळा असं होतं की सासूचं ऐकून नणंद पण तशीच वागते, नंदेचा हस्तक्षेप खूप वाढतो घरामध्ये. आणि <clears throat> मला अशी कमेंट आली की आजकाल प्रॉपर्टी नंदेच्याही नावावर असते, मुलाच्याही नावावर असते, त्यामुळे नंदेचा एक वेगळाच स्वार्थ असतो त्यामागे. हे बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. सासू एकटीच कारणीभूत नसते, पण हां, सासू जर खंबीर उभी राहिली तर हे बाकीचे कोणीही काही करू शकत नाहीत, हेही तितकंच खरं आहे. आणि म्हणूनच मी व्हिडिओ फक्त आणि फक्त सासूसाठी केला होता. मला एवढंच म्हणायचं होतं की त्या सासूने हा व्हिडिओ बघून ह्यातून काहीतरी शिकावं आणि ह्या सगळ्या गोष्टी थांबाव्यात. मला खूप कमेंट्स आल्या, ह्या कमेंट्स वाचूनसुद्धा मला खूप वाईट वाटलं. इतक्या मुली बिचाऱ्या इतक्या हळहळल्यात. मला मेल्स आले की <clears throat> ह्याच सिच्युएशन्समधून मुली जात आहेत आणि बिचाऱ्यांची त्या घरं तुटत आहेत.
मी खरं ह्यात काही करू शकत नाही, मी हेल्पलेस आहे, मी तुम्हाला वाचवू शकत नाही ह्यातून. तुमची लढाई आहे, ही तुम्हालाच लढायची आहे. मी माझ्याकडून हा व्हिडिओ बनवून फक्त टाकू शकते आणि मी त्या सगळ्या सासूंना विनंती करू शकते, रिक्वेस्ट करू शकते माझ्याकडून की प्लीज ऑन गोईंग Divorce असेल, प्रोसेसमध्ये असेल आणि फक्त आणि फक्त तो तुमच्यामुळे होत असेल तर मुलाचा आणि तुमच्या सुनेचा संसार वाचवा, <clears throat> त्याच्यामध्ये हस्तक्षेप करा, त्या दोघांची समजूत काढा आणि सगळं छान करण्याचा प्रयत्न करा. मी एवढंच सांगेल की तुमचा मुलगा आहे, तुमची सून आहे, तुमची मुलं आहेत ती आणि तुमचा संसार आहे, तुमचं घर आहे, ते तुम्हीच वाचवू शकता. Mrs.VICHAREचे विचार तुम्हाला कसे वाटत आहेत हे कमेंट करून तुम्ही सगळ्यांनी मला कळवलं आणि मी प्रत्येक कमेंटला रिप्लाय केली आहे. सगळ्यांच्या कमेंट्स मी वाचल्या, मला खूप मस्त वाटलं सगळ्यांच्या कमेंट्स वाचून आणि माझा टाकलेला हा व्हिडिओ सगळ्यांना आवडला, त्याबद्दल मी खरंच सगळ्यांचे धन्यवाद करते. आभारी आहे मी तुम्हा सगळ्यांची की माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला. सगळ्यांच्या कमेंट्स तर मी वाचल्या आणि त्या कमेंट्स वाचताना बऱ्याच वेळा डोळ्यात पाणी पण आलं. माझा व्हिडिओ हा किंवा माझं म्हणणं, मी जे सांगितलं, माझा आयुष्यातला एक्सपिरियन्स म्हणा, माझा कोर्टातला एक्सपिरियन्स म्हणा किंवा आपण जे अनुभव घेतो, आपल्या आजूबाजूला बऱ्याच अशा गोष्टी चाललेल्या असतात. अभ्यासातून तर आपण बरंच शिकतोच, पण आपल्या अनुभवातून पण आपण बरंच शिकत असतो आणि त्या अनुभवातून आलेल्या आणि अभ्यासातून आलेल्या काही गोष्टी होत्या ज्या मला <clears throat> असं वाटलं की बोलल्याने काही त्याचा फायदा होऊ शकतो, न बोलल्याने काय होणार आहे. आणि मला बऱ्याच एक 2-3 वर्षांपासून खरं तर हा चॅनल सुरू करायचा होता, वेळ मिळत नव्हता, वेळेअभावी आणि बऱ्याच गोष्टी आपल्याला काय होतं ना, बायका सगळ्यांसाठी सगळं करत असतात पण स्वतःसाठी वेळ देणं आणि स्वतःसाठी काहीतरी करणं हेच त्यांना जमत नाही. आणि मी पण काही वेगळी नाही आहे, मलाही तेच होत होतं, मलाही ते जमत नव्हतं, पण आता मी ते घडवून आणले, जमवून आणले आणि घडवून आणलं तर खरं. आणि पहिला व्हिडिओ टाकल्यानंतर जो प्रतिसाद मिळाला आहे त्याच्यानंतर मला पुन्हा व्हिडिओ बनवण्याची एक स्फूर्ती आली आहे, हिंमत आली आहे आणि माझ्यामुळे कोणाचा तरी फायदा होतो आहे, कोणाला तरी हेल्प होती आहे आणि माझ्या बोलण्यामुळे कोणाला तरी आधार वाटतो आहे, हे खूप खूप माझ्यासाठी मोठी गोष्ट आहे. मला खूप आशीर्वाद मिळालेत तुम्हा सगळ्यांचे आणि मला खूप भरून आलं त्यामुळे. तर धन्यवाद त्यासाठी तुम्हा सगळ्यांचं. आणि छान राहा, आनंदी राहा, छान जगा आणि मला कमेंट करून कळवा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. वेगवेगळे विषय घेऊन मी अजून अजून नवीन नवीन व्हिडिओ बनवणार आहे, तर असंच माझ्या चॅनलवर प्रेम करा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि मला सबस्क्राईब करा. Thank you.